वीर धरणामधून सोडण्यात आलेल्या मोठ्या विसर्गामुळे पंढरपुरातील जुना दगडी पूल पाण्याखाली गेला होता. आज 28 जुलै संध्याकाळी 6 वाजता वीर धरणामधून आणखी विसर्ग वाढवण्यात आलाय. यामुळे भीमा नदीत मोठ्या प्रमाणात पाणी येणार आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर वीर धरण परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. त्यामुळे वीर धरण 100% भरलेलं असून धरणांमधून विसर्ग सोडण्यात येतोय. आज सकाळपर्यंत 13,911 क्युसेक विसर्ग सोडला जात होता. यात संध्याकाळी 6 वाजता वाढ करण्यात आली असून सध्या 23,185 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. यामुळे सध्या भीमा नदी दुथडी भरून वाहत आहे. पंढरपुरातील जुना दगडी पूल पाण्याखाली गेलाय. आपण दृश्यात पाहू शकता, सध्या दगडी पुलाच्या बरोबर पाणी वाहत आहे. येत्या काही तासात पुलावरून पाणी वाहू लागेल. यामुळे दगडी पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. तर पुंडलिकाचे मंदिर ही अर्ध पाण्याखाली गेले. हे दृश्य तुम्ही पाहू शकता. नीरा खोऱ्यात पाऊस वाढला तर वीर धरणातून आणखी विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. प्रशासनाकडून विनंती करण्यात येते की नदीपात्रात कुणीही उतरू नये आणि नदीपात्रात जनावरं असल्यास तात्काळ हलवण्यात यावेत. सकल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात आलेल्या आहेत.